संध्याकाळी दिवा का लावला जातो, याचे फायदे काय आहेत? संध्याकाळी दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते, नकारात्मकता दूर होते, घरातील सदस्यांची प्रगती होते आणि आर्थिक समृद्धी प्राप्त होते. तसेच संध्याकाळी मुख्य दारात दिवा लावल्यास घरातील वाईट शक्तींचा प्रवेश रोखला जातो आणि देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. संध्याकाळी दिवा लावण्याचे फायदे. सकारात्मक ऊर्जा. संध्याकाळी दिवा लावल्याने घरातील वातावरण सकारात्मक आणि प्रसन्न होते, नकारात्मकता दूर होते. दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती दूर होतात असे मानले जाते. आर्थिक समृद्धी. घरात नियमितपणे दिवा लावल्यास आर्थिक प्रगती होते आणि घरात सुख समृद्धी येते असे म्हटले जाते. प्रगती. घरातील सदस्यांच्या जीवनात प्रगती होण्यास मदत होते. शुभ आणि पवित्र. संध्याकाळची वेळ शुभ मानली जाते आणि यावेळी दिवा लावल्याने घरात पवित्र आणि शांत वातावरण निर्माण होते. मुख्य दारात दिवा लावणे. मुख्य दारावर दिवा लावल्यास घरातील वाईट शक्तींचा प्रवेश रोखला जातो आणि घरात सुख शांती टिकून राहते असे मानले जाते. मान्यतेनुसार नियमित पूजा केल्याने घरात सुख शांती राहते, तसेच कुटुंबात आशीर्वादही येतात. देवतांची पूजा करताना दिवा लावणे आवश्यक मानले जाते. याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. संध्याकाळी मुख्य दारावर दिवा लावण्याचे अनेक फायदे आहेत. हिंदू घरांमध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा आणि आरती केली जाते. हिंदू धर्मात उपासनेचे काही नियम दिलेले आहेत. पूजेदरम्यान दिवा लावणेही आवश्यक मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजासमोर आणि तुळशीला रोज दिवा लावायचा फायदा आहे. यामुळे व्यक्तीला विशेष लाभ होतो. सहसा हिंदू घरांमध्ये संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा देवघरात दिवा लावला जातो. जाणून घेऊया त्याचे फायदे. दिवा लावण्याचे महत्त्व. देवी देवतांच्या पूजेपासून हवन, पठण किंवा कोणत्याही शुभ कार्यक्रमापर्यंत दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावल्याने जीवनातील अंधार तर दूर होतोच, पण घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने जीवनातील संकटे संपतात. यासोबतच वास्तुशास्त्रात असे मानले जाते की दिवा लावल्याने वास्तुदोष दूर होतात. दारासमोर दिवा लावण्याचे फायदे. संध्याकाळी दाराजवळ दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते, तसेच यामुळे नकारात्मक ऊर्जा घरापासून दूर राहते.
सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते. असे मानले जाते की संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरी जाण्याचा मार्ग दाखवते. या ठिकाणी दिवे लावावेत. संध्याकाळच्या वेळी घराच्या मुख्य दारावर दिवा लावल्याने राहूचे दुष्परिणामही दूर होतात. मुख्य दरवाजासोबतच संध्याकाळी घराच्या मंदिराजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावणे देखील शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीला आर्थिक तंगीचा सामना करावा लागत नाही. वास्तुनुसार अशा प्रकारे दिवा लावा. वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी 5 ते 8च्या दरम्यान घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावावा. घराच्या मुख्य दारावर दिवा अशा प्रकारे लावा की बाहेर पडताना दिवा उजव्या बाजूला असावा. दिव्याचा प्रकाश उत्तर किंवा पूर्व दिशेला.